Kolhapur आत आगामी विधानसभेच्या अनुषंगाने महायुती आणि महाविकास आघाडीची मोर्चेबांधणी सुरू झाली. जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी दोन्ही आघाड्यांकडून होते. काही मतदारसंघात तर इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या तयारीला लागले असून प्रचार करतानाही दिसून येत आहेत. तर kolhapur शहरातील चर्चेत असणारा उत्तर विधानसभा मतदारसंघ, एकीकडे या जागेसाठी शिवसेना शिंदे गटाकडून राजेश क्षीरसागर जोमाने तयारीला लागलेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतून शिवसेना ठाकरे गटही आता तयारीला सुरुवात करतोय. त्यासाठीच kolhapur आत शिवसेना ठाकरे गटाने सोमवारी मेळावा आयोजित केला होता. परंतु या मेळाव्याच्या प्रेस नोटमध्ये नाव नसल्यानं शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांचा चांगलाच संताप अनावर झाला. त्यानंतर त्यांनी थेट राज्यसभेसाठी उमेदवारी मिळालेले आणि ठाकरे गटाचे उपनेतेपद असणारे संजय पवार यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली. याचीच ऑडिओ क्लिप जिल्ह्यात Viral झाली असून आता खळबळ उडाली. इंगवले यांनी पवारांचे पीए यांच्याशी फोनवरून केलेलं संभाषण त्याचीच ही ऑडिओ क्लिप आहे. शिवसेनेत पक्षफुटीनंतर शिवसेना ठाकरे गटात संजय पवार, रविकिरण इंगवले आणि विजय देवणे हे जिल्ह्यातील महत्त्वाचे नेते आहेत. नेहमीच आंदोलनात तसेच महाविकास आघाडीच्या सोबत दिसणारे तिघे, पण त्यांच्यात या वादाच्या ठिणगीमुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या आधीच ठाकरे गटात असणारा अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आला. उत्तर विधानसभा जागेसाठी इंगवले आणि पवार दोघेही इच्छुक असल्याने त्यांच्यात असणारा वाद या मेळाव्याच्या निमित्तानं आता जिल्ह्यातील नागरिकांच्या समोर आलेला आहे.
अहो बुकशेट, आम्ही जिवंत आहे खणखणीत.
बरोबर बोला. आहे की आहे की
प्रेस नोटला आमचं नाव नाही येणार तरी पण भाषण टोकाला.
आहे की.
सांगा तुमच्या नेत्याला, योग्य नाही.
Yes yes.
हा, हे योग्य नाही, हे अयोग्य आहे.
सांगतो.
पक्ष इंगोले पवार देवणे मोदींचा नाही, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष हा.
होय होय. होय होय, शंभर टक्के होय.
हा, पक्षाचा मालक व्हायचा प्रयत्न करू नका म्हणा. ते परवाचा कार्यक्रम हा माझा एकट्याचा नाही, मी पक्षासाठी करावली.
हां.
रवी इंगोले यांना तिकीट मिळावं म्हणून तो कार्यक्रम नाही, आमच्या पक्षाला तिकीट मिळावं यासाठी हा कार्यक्रम आहे.
हां हां हां. बरोबर हो.
तुमच्या असल्याच वागण्यामुळे राजेश क्षीरसागर आणि संजय पवारांच्या दुपळी पडली होती. असल्याच वागण्यामुळे गट तट करू नका म्हणा, लहान पोरांसारखं गट्टी फू बट्टी फू.
हां हां.
इथं पक्ष अडचणीत आहे. पक्ष अडचणीत असताना सगळ्यांनी एकत्रित मिळून काम करायचं असते.
बरं.
असं वागू नका म्हणून.
बरोबर.
असं असं हे मला पण मिळावं लावतोय, तुम्ही उद्या लावू का सांगा, मी लावीन परत.
हं.
पण ते दिसायला वाईट दिसते, चुकी दिसते, ती माणसं नाव ठेवतील आपल्याला.
होय. होय.
आणि ज्येष्ठ आहे म्हणा तुम्ही, राज्यसभेवर तुम्हाला घेतलेलं, राज्यसभेवर not a joke.
होय.
जिथे मिथुन चक्रवर्ती, हेमा मालिनी, अमिताभ बच्चन ज्या खुर्चीवर बसतात त्या राज्यसभेवर संजय बाबांना घेतलेलं. राज्यसभेच्या कॅन्डिडेटलाही शोभत नाही इतक्या खालच्या लेवलला असं लक्ष घालणं.